कारहुणवीनिमित्त कसबा गणपती शेतकरी संघटनेच्या वतीने बैलजोड्यांची सामूहिक भव्य दिव्य मिरवणूक काढण्यात आली.
आमदार विजयकुमार देशमुख, कृषी उपविभागीय अधिकारी रामचंद्र माळी, कृषी संचालक अभिजित देढे यांच्या हस्ते या बैलजोड्यांच्या मिरवणुकीला प्रारंभ करण्यात आला. या प्रसंगी ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट मिलिंद थोबडे, श्री सिद्धेश्वर यात्रेचे प्रमुख मानकरी राजशेखर हिरेहब्बू, सोमनाथ भोगडे, प्रकाश वाले, मल्लीनाथ मसरे, महेश थोबडे, सोमनाथ मेंगाणे, बाळासाहेब मुस्तारे यांच्या प्रमुख उपस्थितीत श्री कसबा गणपतीची महापूजा तसंच श्री सिद्धरामेश्वरांच्या घुळीची पूजा केल्यानंतर मिरवणुकीस प्रारंभ झाला. कसबा गणपती शेतकरी संघटनेचे अध्यक्ष सिद्धाराम गुंगे, उपाध्यक्ष विनायक शरणार्थी, केदार मेंगाणे, पुष्कराज मेत्री, सचिव केदार कुताटे, सुधीर थोबडे, अनिल मसरे, नागनाथ मेंगाणे, धनेश हिरेहब्बू, आप्पासाहेब कुताटे, रतिकांत हदरे, महादेव भांजे, योगेश हदरे यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. या प्रसंगी कार हुणवीचं औचित्य साधून शेतकऱ्यांना पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. यंदाच्या वर्षाचे मानकरी याप्रमाणे: गंगाधर प्रफुल्लचंद्र बिराजदार, निंबर्गी, तालुका दक्षिण सोलापूर. उत्पादन तूर पिकाचं विक्रमी उत्पादन 16 क्विंटल केल्यानिमित्त. राम भुजंगा मुळे, निलेगाव, तालुका तुळजापूर. उत्पादन कलिंगड पिकाचं विक्रमी उत्पादन, क्षेत्र 1.25 एकर, एका एकरात 46 टन केल्यानिमित्त. बिराजदार यांचे सालगडी बिरप्पा शिवलिंग कांबळे, श्री मुळे हे स्वतः, त्यांची पत्नी छाया भुजंगा मुळे या दोघांचा कैलासवासी सिद्धरामप्पा गुंगे यांच्या स्मरणार्थ गुंगे परिवारातर्फे रोख स्वरूपात बक्षीस देऊन सत्कार करण्यात आला. कारहुणवीनिमित्त काढण्यात आलेल्या मिरवणुकीत सलग 25 वर्षे सिद्धरामेश्वरांचा घुळी सहभागी झाल्याबद्दल श्री सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीचे आभारी आहोत. याबद्दल विशेष पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. तसंच उत्कृष्ट बैल आणि उत्कृष्ट बैलजोडी मालकांचा कैलासवासी अण्णाराव थोबडे आणि कैलासवासी सिद्धरामप्पा देशमुख यांच्या स्मरणार्थ रोख स्वरूपात बक्षीस देऊन सत्कार करण्यात आला. या प्रसंगी प्रमुख मान्यवरांनी संघटनेच्या कार्याचं कौतुक केलं. प्रास्ताविक आणि सूत्रसंचालन सुरेंद्र चाटी तर आभार प्रदर्शन उत्सवाध्यक्ष गुरुशांत मोकाशी यांनी केलं. या मिरवणुकीत 35 बैलजोड्यांचा सहभाग होता. या प्रसंगी श्री सिद्धेश्वरांचा घुळी डौलानं चालत होता. बैलांना पिवळ्या रंगानं रंगवून शिंगांना लाल रंग तसंच शेंडे खोवण्यात आले होते. बाशिंग तसंच झुला घालण्यात आला होता.
सनई चौघडा, हलग्या, बँड पथक आणि चौका चौकात फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली. या प्रसंगी सोमनाथ गुंगे, केदार हब्बू, संदेश भोगडे, शिवानंद दर्गोपाटील, प्रकाश मेंगाणे, सिद्धाराम बुगडे, विकास तंबाके, प्रशांत धुम्मा, शिवराज कडगंची, बाळासाहेब कुताटे, बसवराज गाभणे, गुरुपाद तंबाके, मल्लीनाथ माशाळ, आप्पा शहापूरकर, बसवराज निंगदळ्ळी, शिवानंद सोन्ना, गिरिराज निंगदळ्ळी, सिद्धार्थ खुने, ओम रामपुरे, योगेश हदरे, संजय बिराजदार आदींची उपस्थिती होती.
की शेतकऱ्याचा कृषी पुरस्कार देऊन सन्मान व त्यासोबत ही त्याच्याहूनही सुंदर गोष्ट म्हणजे ज्या शेतकऱ्याला पुरस्कारासाठी योग्य समजलं जातं, ज्याच्या जीवावर समजलं जातं, त्या सालगाड्याचाही सत्कार प्रतिष्ठानच्या वतीनं केला जातो. अतिशय स्तुत्य बाब. आमचा शेतकऱ्यांचा पुरस्कार नेहमी कुठे ना कुठे होतो, पण शेतकऱ्यांच्या सालगाड्यांचा पुरस्कार देणारी ही संस्था ही माझ्या माहितीप्रमाणे महाराष्ट्रातील पहिली प्रतिष्ठान आहे. त्याबद्दल या प्रतिष्ठानचं मी मनापासून कौतुक करतो.
ज्यांना जे चांगले शेतकरी ज्यांनी आपलं चांगलं उत्पन्न करून दाखवलं आणि ज्यांनी आपल्या उत्पन्नाबरोबर आपल्या बैलांचं निगा चांगलं केलं, ह्या सगळ्यांना पारितोषिक मिळालेले सगळे पारितोषिक मला खरंच एक अभिमान वाटतो की कसबा गणपतीच्या वतीनं प्रत्येक वर्षी हा कार्यक्रम केला जातो आणि याला प्रोत्साहन दिलं जातो आणि या बैलांची मिरवणूक होत आहे आणि ही मिरवणूक सगळ्या या कसबामधनं ज्या मधनं मिरवणूक निघते आणि ही एक परंपरा ही अभेद राहावं आणि ही चालत राहावं, लोकांमध्ये याची आवड निर्माण व्हावं ह्यासाठी निर्माण झालेली ही एक परंपरा ही कायम चालत राहावं.